ते आजीने कसं केलंय छोटस घर.
खाट, एक खाट.
एक
हो, काय छान.
छान केले. इथं त्यांचं घर काम चाललंय ना.
इथं बघा पाठीमागं सगळं शेत शेतच आहे बघा.
सगळीकडेच शेत आहे.
हे बांबूचं झाड आहे इथलं. चल बरं मावशीचं घर बघू तिकडून. हे शेवग्याचं झाड बघा, हे शेवगा आहे. शेवग्याची पाल्याची भाजी एक नंबर होती. आणि हे वांगे छोटे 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 वांगे, अजून वांगे लागलेच नाही. आणि ते सीताफळ आहे आणि हे पेरू बरं का. चल इकडून, कुठून तिकडून जावं लागेल ना.
तिकडून.
ये पूजाला अजून 3-4 वाजता जायचं आपल्याला, पूजेला जायचं.
हा हो, दोन दरवाजे तिथं शेजार शेजार वेग दोन रूम केलेत ना. ई माझ्या पाय.
बोर मध्येच घेतले का तुम्ही? हा मध्येच झाले ना.
हम्म हम्म.
दोन रूम, एक मुलासाठी एक त्यांच्यासाठी, आणि बाकीच्या जागा मग ओपन सोडणार आहे.
हे सगळं ओपन सोडणार नाही.
काही इथं किचन बनवणार आहे,
काय माहित.
येऊ थोड्या वेळाने. इथपर्यंत आहे ना, उंचीला आहे जागा. कट कर ग.
पैसे बुडवायसाठी चालला असेल
नाही पण काय बायका लय विचित्र असतात.
मावशी करा काय.
मावशीचं चौकटीचं पूजा चालले.
अगं
मावशीला माहिती खरंच तुम्ही मुलं म्हणून नाही, पण मी पडतेच
ते पडते पाय कधी.
कधी बी. पाय पडायला काय कमीपणा आलाय आपल्याला? भाभी आली का पडून पाय? नाही बा.
भाभी याव ना भाभी जान. चला की बा.